ऋतिक पवार खेळबोसे रामादेव चपटा हे नंदुदेवकर आलेत का? आणि अर्जुन मामा शेट्टी आलेले आहे. मामांना विनंती, आपण सत्कार घ्यावा. रामदास माने यांच्याकडून कुस्ती कमिटीचं कौतुक करून 100 रुपयाचं बक्षीस मला सांग. ती दुसरी कुस्ती लावतील तुझी, जा तिकडे. पांडू मामा, एक मुलगा इथं आखाड्यामध्ये विजय धोत्रे म्हणून पंढरपूरचा वामनचा त्याच्या लेकीचा मुलगा आहे. त्याची कुस्ती तुम्ही लावली होती, पण त्याचा जोडदार येत नाही म्हणतोय. त्याच्या कुस्तीला दुसऱ्या जोडदार बघा. जावा तिकडं, जा पांडू मामाकडे जा.
ए हा, लाव.
1 रुपया एक कणकंबा यात्रा कमिटीचा फुकट गेला नाही.
उचल उचल.
काटा आणि खट 4 कुस्त्या 4.
ओळख त्यांचा आहे. अवघड आहे राव. मला बी ओळखते, सगळं गाव ओळखतंय मला. हे नाही शेजारी त्याला इथं गावात आहे मला. <laughs> मला कोण पण मला नाही ओळखते होय.
ए बाय मागे. थांबे हल.
जयदीप आणि विजय कांबळे तेल ही गळे. प्रयत्न करणारा परमेश्वर साथ देतो, त्यामुळे प्रयत्न करा. पैलवान अभिषेकना पैलवान म्हणून अख्खा महाराष्ट्र त्यांना ओळखतो.
आता पाड, लय राग येतो.
सुभाष गुळमे मैदानाला आले.
मारायला काय त्याच्या.
प्रतिस्पर्धी माती टोकरायची इतकी मोठी दहशत कुस्ती क्षेत्रात सुभाष गुळमेची या गावच्या मल्लाची.
हा, मी तरी हात केला.
कसलाच अहंकार नाही, अतिशय निगर्वी पैलवान.
ठीक आहे.
समाजात कुस्ती क्षेत्रात सुभाष गुळमे या नावाची आज ही माणसं
काढ हात, हात काढ हात.
ध्यान आहे. भगवंतानं पुरुषीच्या वेळामध्ये घडवलेला पैलवान सुभाष गुळमे.
वड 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 इकडं.
ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा, भक्ती म्हणलं तर नामदेव, वैराग्य म्हणलं तर तुकोबा.
वड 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 वड. हा.
जमदाडे का रे? हा, गंगावेश तालीम कोल्हापूर, छोटा माउली जमदाडे वाटायला लागलेला.